बरोबर आहे ना? एका बहिणीसाठी सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतोय तो विरह दिसतोय, परंतु आपल्या बहिणीची पुढची पिढी यासाठी मामा एक चांगला कर्तृत्ववान असावा लागतो. पैसेवाला नको, पण माया ममता दाजी गेलेत ना, मी तुमच्यावर आहे असा म्हणणारा मामा सुद्धा आवश्यक आहे आपल्या. म्हणून मामा मामी असतील हे सुद्धा नातं आपण जपलं पाहिजे. का म्हणू, प्रसंगी आपल्या मालकांच्या नंतर त्या भावाचा आधार असून त्या भावाला सांगून मुलाबाळाचा बाबा तो आहेच ना, आपण आता असं करू तसं करू, एक सल्लागार म्हणून आपला भाऊ जरी माहेरचा असला, आई वडील तिकडे नसले तरी भाऊ आपला नात्या गोत्यातला आहे. आणि हाच प्रसंग आमच्या खर तर विद्याताईवर आलेला आहे. भगवंतानं त्याला बळ द्यावं, कारण एकच सत्य की जन्माला आले त्याला जावं लागणार. मग कोणाची वेळ कशी ठरली आपल्या हातामध्ये नाही. तो एक दिवस जावंच लागतं. मालक गेल्यानंतर मात्र आपल्याला मालक बापाचं काळीज होऊन राहावं लागतं. आणि मग संतांनी सांगितलेल्या जन्म देणाऱ्या मातेला, पित्याला, कुलस्वामीला, गणपती रायाला आणि तुमच्या सर्व देवस्थान नात्या गोत्यातील सगळ्या माणसांना विसरू नका. म्हणून आपण पहिल्यांदा पूजन चालू करतोय. बाळानं पाठीचा कणा ताट करायचा होता शांत. आणि बाळा विद्याताई, तुम्ही अश्रू पुसा. मला माहित आहे की तुम्हाला ह्या सगळ्या आठवणी आज कसं वर्षश्राद्धाला हा शेवटचं कार्य आहे आपल्या हातात. दुःख तर आहे, पण आपण त्यांना नमस्कार करणं गरजेचं आहे. आता ते इथं नाही, परंतु त्यांचा आत्मा मात्र कुठं जात नाही. आत्मा हाच देव आहे. आत्मा आणि ईश्वर याचं एकत्रित स्वरूप म्हणजे आपल्याला जन्म देणारी माता आहे, तिला आपण आई म्हणतो बरं का. कितीही समाज सुधारला तर आई या शब्दाची बरोबरी होईल का हो? तुम्ही इंग्लिश शिका, काय शिकायचे ते शिका, पण आपली मराठी भाषा ज्ञानेश्वर माऊलींनी कौतुकानं दिले की माझी मराठी भाषा काय आहे, त्यामध्ये अध्यात्म आहे. म्हणून आपण पाठीचा कणा ताट करा आणि पहिल्यांदा त्यांच्याकडे एकदा बघा, एकसारखे डोळे लावून सांग बघा. आणि मी पूजन करतोय गणपती बाप्पाचं. मनन करा, चिंतन करा, क्षणभर डोळे झाकायचं बरं का. गणपती देवताय नमः.
ॐ गणपती देवताय नमः.
ॐ मातृदेवताय नमः.
मातृदेवताय नमः.
ॐ श्री सद्गुरुदेवताय नमः.
ॐ श्री सद्गुरुदेवताय नमः.
ॐ कुलदेवताय नमः.
कुलदेवताय नमः.
कुलस्वामिनी देवताय नमः.
कुलदेवताय स्वामी नमः.
ॐ ज्योतिर्लिंगाय नमः.
ज्योतिर्लिंगाय
ॐ श्री भैरवदेवताय नमः.
ॐ श्री भैरवदेवताय नमः.
ॐ श्री खंडोबा महाराज देवताय नमः.
ॐ श्री खंडोबा देवताय नमः.
कुलदेवताय नमः.
कुलदेवताय नमः.
पितर्देवताय नमः.
पितृदेवताय नमः.
स्वस्ति श्री गुरुदेवताय नमः.
स्वस्ति श्री गुरुदेवताय नमः.
ॐ नमः शिवाय. स्वप्नील, तिथली हळद कुंकू घे एकदा आणि तिथं वाहा. सगळं वाहा. हार आणलाय का? घाल दे.
Hello hello hello.
हा घाल व्यवस्थित. आणि सगळ्यांना मी आता कल्पना देतो, तुम्ही वाहताना हाराच्या खाली वाहिले तरी चालेल. एकदा आता इथं आबीर लावा, अष्टगंध असला तरी नाही तर आबीर लावला तरी चालेल. सगळ्यांनी त्यावर प्रतिमेवर हळद कुंकू वगैरे असं काही वर टाकू नका, मग चेहरा बरोबर तो सगळा मधून जातो. खाली तुम्ही चरणाशी वाहायचं असतं, वर आता एकानं स्वप्नीलनं वाहिलं. हा, एक आबीर थोडस बघ घे आणि पाठीमागे सर टोपी काढ आणि एकदा माथा टेकून दर्शन घे. खाली खाली मागे सर, भुईला भुईला, हा आज गडबड हा. आणि मनामध्ये आठवतो काय दादांना म्हणत होतो, दादा आईचा मी सांभाळ करणार आहे, माझ्या बहिणीचं नातं गोतं जपण्याचा प्रयत्न करणार आहे, मामांचा ह्याचा आशीर्वाद सगळ्यांचा मला मिळावा. आणि तुम्ही जरी या जग सोडून गेला असेल तरी आत्मस्वरूपानं आमच्या सगळ्यांच्यावर लक्ष ठेवा. आम्ही सगळ्या नात्यागोत्यांना मी विसरणार नाही. एक असं वचन मनातल्या मनात बोलावं, कारण आईला सांभाळणं हे तुझं काम आहे. उद्या पत्नी आली, मुलं बाळं झाली तरी ही आपल्या देवतेला दुःख होऊ नये एवढी खबरदारी मी घेईन, असं एक थोडंसं मनामध्ये वचन द्या. आणि परत एकदा आता बाद झाला, आता उठून तू दर्शन घे एकदा त्यांच्याकडे पाहून.
बस खाली जरा. चिंतन आज आहे महादेवांचं, बरोबर आहे. ब्रह्मदेव म्हणजे माझी आई आहे आणि सांभाळणारा माझा विष्णू कोण आहे? माझ्या घरातला बाप आहे. आई आणि बाप ही खरं ब्रह्मदेव विष्णूंची मूर्ती आहे, परंतु मोक्ष मिळवायला महादेवांची भक्ती. बघा, पहिला पिंड माझ्या जन्माच्या वेळेला एक द्रोण किंवा एक घास मुटका आपली आई सोडते. अरे बाळ झाले आपल्याकडे, एक घास टाक बाहेर, बरोबर आहे ना? लग्नाच्या वेळेला द्रोण ठेवला जातो, तिथे एक पिंडदान आहे. अशी 52 पिंड आहे. आणि आपला मृत्यू आज ना उद्या माझा सुद्धा मृत्यू होणार आहे. माझं सावडण्याच्या विधीला 3 पिंड आहेत, बरोबर ना? 1 2 3 आणि आपण दुधाची धार लावतो, बरोबर, पंचामृताची. तिथं 3 पिंड मांडली जातात. 10वा असेल तर 10 पिंड करावी लागतात. आणि आज मात्र 1 पिंड किंवा 3 पिंड केली, काही काही ठिकाणी 12 पिंड 13 केली जातात. म्हणजे भागनुसार ती पद्धत बदलत जाते. पण अशी म्हणून 52 पिंडदान वाहिली जातात आजच्या दिवसापर्यंत. म्हणून आजचा अखेरचं दादांचं दर्शन आहे. वर्षश्राद्ध म्हणजे जीवनातला सगळ्यात दुःखाचा आणि विरहाचा वेळ आहे हो. आणि या वेळेला आपलं मन भावना सगळ्या पाहुणे रावळ्या मेहुणे मंडळी, मेहुणे असतील, सगळ्या आई वडील असले, आपल्या पलीकडची अलीकडची नाती असतील, मामा मामी मामी काका मावशी, सगळेजण मित्र परिवार दादांचा जरी कुणी आला असेल, यांना आज खरं 2 तास का होईना त्यांची आठवण राहावी म्हणून आम्ही कार्यक्रम करतो बरं का. आता सांप्रदायिक पद्धतीनं अगदी बैठक कीर्तनच आहे, तुमच्या लक्षात आलं का? पण त्या कीर्तनासाठी सगळं जुळवा करता करता 11 वाजता येतील, मग तो वेळ निघून जातो. आणि मग काय होतं, गेलेल्या व्यक्ती दादांच्यासाठी 2 शब्द बोलायचे राहतात, परत आपण कुठल्या तरी वेगळ्या कार्याने एकत्र येतो. होईल का अशी निर्भेळ? आजच चर्चा, आजच चर्चा करावी, त्यांच्या गुणाचं अवलोकन करावं. आणि महादेवांना मात्र सगळ्यांनी मनभावनेनं, महादेवा 1 वर्षापूर्वी दादा गेलेले, 13 दिवस मृत्यू आल्यावर जीव राहतो आणि सगळीकडे जाऊन येतो. बालपणात जेवढं केलं असेल शाळेत जाऊन दादा आले, आणि आज मात्र त्यांचा आत्मा आपल्या घरामध्ये, बरोबर आहे ना? आणि या आत्म्याचं पूजन करणं म्हणजे वर्षश्राद्ध आहे. म्हणून आज भक्ती मात्र एक आहे. गणपतीचं पूजन करावं, सरस्वतीचं पूजन करावं, पण महादेवाला मात्र साकडं घालावं. सगळ्यांनी महादेवाचं स्वरूप आठवावं. आपण त्यांचा मंत्र घेऊया आणि परत रामकृष्ण हरी मंत्रही घेणार आहोत. पण पहिला मंत्र आहे ओम नमः शिवाय.
नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
हळू हळू टाळ्या वाजवा.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा.
गंगाधरा शिव गंगाधरा.
जटाधरा शिव जटाधरा.
जटाधरा शिव जटाधरा.
हर हर भोले नमः शिवाय.
भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वरा सोमेश्वरा.
सोमेश्वरा सोमेश्वरा.
राम.
महादेवांचं स्मरण केलेलं आहे. महादेवा तुझ्या हातामध्ये आहे मोक्ष मिळवायचा. पण संतांनी सांगितलेलं आहे, पहिल्या जन्मातल्या रामाला आईचं प्रेम नाही मिळालं, आईनं हकलून काढला, सिंहासनावर बसू नको. रामानं त्याच्याकडं पाहिलं बी नाही. आई ग तू म्हणते तर सीतेला घेतलं मी जातो. काय होतं हो? राम का आदर्श आहे? राम सावत्राईचं वचन पाळतोय. कलियुगातल्या मुलांना सांगतोय, सख्या आईला विसरू नका बरं का. मी सावत्राईला वचन दिलं, जातो म्हणल्यानंतर माघारी फिरलो नाही, म्हणून राम आदर्श आहे. आणि कृष्ण जन्मात तर उलट केले त्यानं, कारण आई वडिलांना लगेच जन्म झाल्या झाल्या मामाच्या भीतीनं पलीकडे पाठवला, कारण मामा बेकार होता, कंस मामा. मग त्या देवाला तरी आईचं सुख मिळालं का? आई वडिलाचं देवाला सुख नाही. मग त्याने जन्म घेतला बरं का पांडुरंगाचा, विठ्ठल म्हणतो हरीचा. तो म्हणला जिथं आई वडिलाचं सुख दिसल तिथं मला जन्म घ्यायला लागेल. मग कुठं दिसलं? पुंडलिकानं कावड खाली ठेवली, बायकोला मान दिला होता, खांद्यावर बायको घेतली होती. नारद गुरु भेटला त्यांना, अरे आई वडिलाला त्रास देऊ नको. म्हणला कुठं देतोय? अरे पण बायकोचं लाड कर ना. मी म्हणतो बायकोला खांद्यावर घे. म्हणला मला आणखी आणखी तुम्ही तेच सांगताय. कारण सांगितलं, बायको येते ना आपलं घरदार सगळं गणगोताळा सोडून आपल्या घरी येते ना, तिचा लाड कर, पण बायकोला सांग काय, अगं आई बापानी मला जन्म दिलाय, आईनं गर्भामध्ये मला साठवले, बालपण माझं कुठं कसं गेलं होतं, मी पहिला कुठं होतो ते माहित नाही, पण आईच्या गर्भामध्ये आलोय मी.
त्या आईला कसं विसरू? एवढं कर, जन्म द्या आई बापांना विसरू नको, बायकोचा सन्मान कर. म्हणून आत्ताच्या युगामध्ये आपण म्हणतो पोरं बायकाच्या ऐकतात, तसा विषय नाही. नारदानं सांगितलंय बायको येते म्हणजे दुसऱ्याचं घर सोडून येते, तिला सन्मान द्या, नाही तर तुमची करोडोची संपत्ती सुद्धा घालवते बायको उलटी निघाली तर. आणि एखादी सुलक्षणी आली तर गरिबीचा संसार करोडपतीच्या पेक्षा मोठा बनवते, बरोबर ना? एका पत्नीसाठी सुद्धा तुम्ही चांगलं जीवनदान दिलं पाहिजे, कारण ती तुमची सहचारणी असते, म्हणून त्याला न्याय द्या. पर आई वडिलांना मात्र विसरू नका. दोन्ही संतुलन सांगितलेलं आहे, बरोबर आहे? पत्नीचा सन्मान करा, पण आई बापांना दुःख देऊ नका, कारण आई बापांनी तुम्हाला मोठं करण्यासाठी खरं तर कस्सा खाल्लेले असतात, कष्ट केलेले असतात, बापानं घाम गाळलेला असतो. दादानी तर 12वी झाल्यानंतर आपलं घर सोडलेलं आहे. बघा आत्ताच्या लेकराला म्हणलं 10वी 11वीतनं कॉलेज शिकायला पाहिजे का नाही सगळ्यांना? आत्ताच्या पोराला म्हणलं कॉलेज शिकू नको, जा मुंबईला गाडं वाढायला, कुठं ड्रायव्हरकी करायला जा टरकावर, काय वाटेल हो? पण त्या काळात सुद्धा आता दादानी आपलं कुटुंबाचं भागणार नाही म्हणल्यानंतर घर सोडलेलं आहे. आणि घर सोडून BSTची नोकरी करणं म्हणजे पुढं सांगेन मी तुम्हाला काय. माझे सासरे अजून करते ते, आता रिटायरला आले, लय अवघड काम आहे. हा, डबल डेकर गाड्या चालवायच्या म्हणजे माणसाला नुसतं देतंय, म्हणजे आयुष्यामध्ये आपल्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी अर्थार्जन करावं म्हणून दादानी घर सोडलं ना. कारण का म्हण हिथं जर भरभक्कम असलं तर माणूस शेती करेल, हिथंही भागणार नाही. आणि मग काय करावं, मजुरी बी नसते ग्रामीण भागामध्ये, मग चला मुंबईचा रस्ता आपल्या लोकांनी धरलाय ना, बरोबर आहे ना? म्हणून काबाड कष्ट केल्यानंतर काय होत नाही. तुम्हाला सांगू का, जो कष्ट करेल, जो रानात कमर करेल, जो मेहनत करेल, तो सध्याच्या जगामध्ये सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. नुसतं गप्पा सांगणारे फोर व्हीलर गाडीतून फिरणारे पदाधिकारी मोठे असतील, कोणी असतील आणखी, त्यांना तुम्हाला सांगू का, कष्ट करणाऱ्या माणसाला रोग नाही आणि नुसतं वरच्यावर फिरणाऱ्या माणसांची अवस्था बघा काय. म्हणून घाम गाळला की तुम्हाला श्रीमंती येते, हे संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून दादानी आपल्या आयुष्यामध्ये घाम गाळलेला आहे. पुढच्या जीवनामध्ये आपल्याला मुलाबाळांसाठी काहीतरी करावं. पण दादांचा खरा अंत एक वर्षापूर्वी झालेला आहे. पहिल्या जन्मातला राम, दुसऱ्या जन्मातला कृष्ण झाला. राम म्हणायला सोपा आहे, कृष्ण म्हणायला अवघड आहे. रामापेक्षा वेगळं रूप त्यानं धारण केलं, त्यानं वचन पाळलं नाही आईचं, गेला ते निघून नंदाघारी आई बापाची गाठ नाही पडली. पण मनामध्ये सल होते की माझ्या आई बापाचं मला प्रेम मिळालं नाही ना. ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये मुलगा आई बापाचं काम सुंदर पद्धतीनं हँडल करेल, त्यांना प्रेम देईल, माया देईल, आणि जो मानेल तुमच्यामुळे या विश्वामध्ये मी अवतीर्ण, त्या मुलासाठी मी येतो, हे 28 युगापूर्वी कृष्णानं दाखवून दिलंय आणि येऊन उभा राहिलाय. म्हणून माऊलीने पहिल्या ओवीतच ओम नमोची आज्ञा म्हणजे माझ्या आई वडिलांना वंदन केलेले आहे, गणपतीला वंदन केलेलं आहे, सरस्वतीला वंदन केलेलं आहे आणि आई बाप हीच माझी देवता आहेत असं सांगितलेलं आहे. त्यांना प्रथम गुरु माना आणि रामकृष्ण हरी मंत्र म्हणा. तिन्ही देवांच्या चरित्राचा एक मंत्र आहे, कुठला? रामकृष्ण हरी. कोणा पायी आलो, कुठं आलो या जगात, कोणा पायावर आलो? आई वडिलांनी मला माणसाच्या रूपामध्ये आणलेले आहे. पहिल्या जन्मात मी कोण होतो मला माहित नाही. म्हशीच्या जन्माला होतो का डुकराच्या होतो का वाघाच्या होतो का जंतूच्या, मला माहित नाही. पण माणसाच्या योनीमध्ये आणण्याचं काम माझ्या आई बापाने केलेलं आहे. 84 दशलक्ष योनी आहेत आणि कोट्याने कोटी जीव आहे, पण नेमकं मला माणसाच्या जन्मात आणलं. कशा पायी आलो मामिला राहुनी पसारा. आई बापानं, आईने तर मला गर्भामध्ये साठवले, 9 महिने 9 दिवस मला गर्भामध्ये साठवले, रक्ताचं पाणी केले, पाण्याचं अमृत बनवले, अन्न खायले, रक्तामधनं सगळं दिले मला, बेंबीतून नाळेतून मला जिवंत ठेवलेले आहे. म्हणून पहिला नंबर आईचा आहे. का म्हण आतडं आणि कातडं तुटतं ते आईचं. आणि जन्म होऊन नुसतं चालत नाही, मुलांना मोठं करायचं असेल तर बापाच्या घामाची किंमत लाखो रुपयानं मोजली तरी यायची नाही, बरोबर ना? म्हणून एका बापासाठी जरा टाळ्या वाजवावं. खरं दादानी एक बापाचं कर्तव्य केलेलं आहे आणि निघून गेलेले आहेत. मुलं बाळ लहान झाले आणि काय गोष्टी मिळाल्या नाहीत त्यांना बघायला, नाही का? बापालाही वाटतं आपल्या मुलाचं लग्न व्हावं, सुनबाई यावी. एकदा नातू बघितला की बाप म्हणतो माझं जीवन, पण ते सुद्धा खरं नीतीला मान्य नसावं. दादांना घेऊन गेलेले आहेत. म्हणून पुन्हा पायी आलो, आई वडिलांच्या पायामुळं त्यांच्यामुळं मी जन्माला आलो आणि मांडीला राहुनी प्रसारा. माझा पुन्हा दिशेला प्रयत्न चाललाय, पण मला आता आई जरी असेल तर मला बाप भेटणार नाही. एक देवता माझ्या जीवनातून गेली आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
कुणा पायी आलो, कशा पायी.